काही चेक दिले त्याचे गुन्हे दाखल होऊ शकतात का? होऊ शकतात. ऑनलाईन फोन पे ट्रान्झॅक्शन आहे, कुणी आर टी जी एस केलेलं आहे, त्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो का? शंभर टक्के त्याचा पण गुन्हा. आणि ज्याचा काहीच पुरावा नाही त्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो का? तर त्याचा पण गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचा पण आपल्याला प्लॅन करावा लागणार. पण ही जी लढाई आहे ही लढाई एका दिवसाची नाही, ती आपल्या सातत्यानं लढावं लागणार. आपण आता तोंड फोडलं, एकतीसला निवेदन दिलं, डीवायएसपीला भेटलो, फिर्याद दाखल झाल्या. सोपानराव काळेची फिर्याद पहिली बसून मी दाखल करायला मी स्वतः पी डीवायएसपी गेलो. त्या डीवायएसपीने पी आयला सांगितलं फिर्याद झाली पाहिजे संध्याकाळपर्यंत. संध्याकाळपर्यंत सोपानराव काळेला बसून ठेवलं त्या पी आयने हरामखोर, पण फिर्याद फिर्याद घेत नव्हता.
अकरा वाजेपर्यंत रात्री.
शेवटी डेप्युटी तिथं आले, मला सोपानरावने फोन केला, मी डेप्युटीला फोन केला, डेप्युटी स्वतः पोलीस स्टेशनला गेले आणि त्यांना सांगितलं अडचण काय, आत्ताच्या आता फिर्याद घ्या. मग ती सोपानराव काळेची फिर्याद शंकर शिंदेच्या विरोधामध्ये पहिली फिर्याद दाखल झाली. त्याच्यानंतर बाकीच्या आता फिर्याद झाल्या. आता आपण हे थोडंसं लावलं म्हणून काल तुमच्या गावातले वंजारी वगैरे जे काय पकडलेत ना, कुणगिरी वगैरे पकडले, त्याच्यातनं बापाला पकडलं, तो गाडीतून उडी मारून पळून गेला. पाहिलं का? हा जो वंजारी आहे ना, वंजारी, त्याच्या बापाला जेलमध्ये टाकलाय आता. तो पोरगा आहे, तो पोरगा आहे, त्यांनी उडी मारून पळून गेला म्हणजे बरोबर आहे.
वीस बावीस वर्ष वय आहे त्यांनी साठ वर्ष लोक बसले. वीस वर्ष पोरं.
आता तो उडी मार पोलिसाच्या ताब्यातून उडी मारून जाऊ शकतो का?
नाही.
पोलिसाला धरता येत नव्हता का तो?
याचा अर्थ असा आहे की पोलिसांनी त्याला त्याला काहीतरी पैसे तुमचे आमचे जमा झालेले पाच पन्नास लाख दोन लाख रुपये दिले असतील त्याला.
बरोबर. तसं नाही सर, एक जण बाहेर ठेवला कॅश आणायला, यांना नाही का पैसे लागत मग थोडेफार.
हा, म्हणजे सरळ सरळ तुमचे दिवसा ढवळ्या तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेले होते.
मग सगळे जातो म्हणजे पोलिसाला काय भेटणार?
पोलिसांना हाताशी धरून पोलिसांनी या लोकांचं संगनमत आणि आपल्याला गंडवायचा कार्यक्रम चालला. आता याच्यातनं एकटा माणूस ताक.